कल्याण ग्रामीणमधील ग्रुप ग्रामपंचायत आणे भिसोलच्या बिनविरोध सरपंचपदी नुकतंच या गावातील सामाजिक कार्यकर्ते सुरेश पदू सुरोशी यांच्या पत्नी सामाजिक महिला कार्यकर्त्या सुरेखा सुरेश सुरोशी यांची नुकतीच निवड झाली. ग्रामपंचायतीच्या कार्यालयात यावेळी या निवडीचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी माजी सरपंच चंद्रकांत धर्माजी मोहपे, उपसरपंच प्रतिभा कैलास जाधव, माजी सरपंच कैलास जाधव, माजी उपसरपंच महेश चोरगे, ग्रामसेवक सुनील कोर आदी उपस्थित होते. यावेळी निवडणूक अधिकारी अनिल तडवी यांच्या मार्गदर्शनाने ही निवड झाली. या निवडीबद्दल सुरेखा सुरेश सुरोशी यांचे संपूर्ण कल्याण तालुक्यातून अभिनंदन होत आहे. यावेळी KTV न्यूजशी बोलताना सामाजिक कार्यकर्ते सुरेश सुरोशी यांनी आणे भिसोल आदिवासी वस्तीसाठी अनेक विकासात्मक कार्यक्रम राबवणार असल्याचे सांगितले. भाजपा जिल्हा ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष मधुकर मोहपे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण तालुका प्रमुख विश्वनाथ जाधव, पत्रकार भरत दळवी, ग्रामस्थ मंडळ आणे भिसोल यांनी सरपंच सुरेखा सुरेश सुरोशी यांचे अभिनंदन केले आहे.
आज कल्याण ग्रामीणमधील आणे भिसोळ या ग्रामपंचायतीच्या बिनविरोध सरपंचपदी 2 दिवसापूर्वीच या गावातील सामाजिक महिला कार्यकर्त्या सुरेखाताई सुरेश सुरोशी यांची निवड झालेली आहे. KTV न्यूजच्या वतीनं त्यांचं मनापासून अभिनंदन आणि गावासाठी अनेक प्रकारचे विकासात्मक उपक्रम भविष्यामध्ये राबवले जाणार आहेत आणि त्यानिमित्ताने ज्यांच्या मार्गदर्शनाने सर्व सदस्य, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ यांच्या माध्यमातून या ठिकाणी निवड झालेली आहे. खरं तर एखाद्या पत्नीच्या यशामागे पतीचा फार मोठा हात असतो. ज्यांचं सामाजिक कार्यक्रम गेली अनेक वर्ष सुरू आहेत, या भागामध्ये ज्यांचं नाव आहे, असे सुरेशजी सुरोशी आपल्यासोबत आहेत. आपल्या पत्नी सुरेखाताई यांची निवड झालेली आहे. कशा प्रकारे गावकऱ्यांचा आभार मानाल आणि भविष्यात गावासाठी काय नियोजन आहे?
सर्वप्रथम मी माझ्या तिन्ही गावाच्या ग्रामस्थांचे आणि मतदारांचे आभार मानतो आहे आणि या गावाचा विकास हाच आपला ध्यास या उक्तीला धरून मी आत्तापर्यंत वाटचाल करत आलो. ठीक आहे, अपयश यश हे नंतरची प्रश्न असतो, पण आता याचा पुढचा जो विषय आहे, पहिला प्रथम आम्ही पाण्याला प्राधान्य देणार आहे आणि जेवढं सर्व माणसांना, तळागाळातल्या लोकांना जेवढा योजना देता येईल, जेवढांचं काम करता येईल, तेवढं माझ्या हातून घडावी अशी मी माझ्या ईश्वराला मी प्रार्थना करतो. आणि बरेचसं काही काम आपल्या कल्पना आहेत त्या सर्व साध्य करण्यासाठी जेवढा प्रयत्न होईल तेवढा करण्याचा मी प्रयत्न करेन आणि सर्व तळागाळातील लोकांना काम करण्याची इच्छा मला देव भगवंत एवढीच इच्छा आहे.
सर्व गावाच्या वतीनं ताईंची या ठिकाणी निवड झालेली आहे. ग्रामस्थांचे आभार कसे मानाल?
ग्रामस्थांची ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचे तर आभार आहेच, पण ज्यांनी नाही मदत केली त्यांचेही आम्ही आभार मानतो आहे आणि जे त्यांचे सगळ्यांचे आमच्यावर अनंत उपकार आहे असे म्हणून आम्ही पुढच्या वाटचालीसाठी कामासाठी आम्ही तयार आहोत.
सर्व गावकऱ्यांना बरोबर घेऊन आणे भिसोळ आणि आदिवासी वस्तीसाठी काम करणार असल्याची भावना या ठिकाणी सुरेशजी सुरोशी यांनी व्यक्त केलेली आहे. ताई या या गावच्या सरपंच आहेत आणि त्यामुळे आज आपल्याला फार मोठी संधी या ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या निवडणुकीच्या माध्यमातून लाभलेली आहे. सर्व सदस्यांनी आपल्यावर विश्वास टाकलेला आहे, गावाने विश्वास टाकलेला आहे आणि त्यामुळे भविष्यामध्ये आणे भिसोळ आदिवासी वस्तीसाठी आपण नक्कीच चांगल्या प्रकारचं काम करावं अशा अपेक्षा गावकऱ्यांच्याकडून आहेत आणि म्हणून या निमित्तानं सरपंच ताईंचं मनापासून अभिनंदन. धन्यवाद. KTV news प्रतिनिधी, कल्याण ग्रामीण, भरत दळवी.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.